ताजा घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका या कसबा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर हा कसबा मतदारसंघ मी वारंवार सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून निर्माण केलेला हा मतदारसंघ हा हे शहर होतं त्याचबरोबर बाजीराव बार पेशव्यांनी आक्षेपा जेणार ज्या ठिकाणाहून नेला तो शनिवारवाडा ह्या कसबा मतदारसंघामध्येच आहे महात्मा ज्योतिबाई ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी जी शिक्षणाची मूर्त मिळवली तो ह्याच कसब्यातून लहूजी वस्तात सावेजी ज्या क्रांतिकारांचे गुरु म्हणून ओळखले जातात क्रांतिकारांचे त्यांचा वाडा सुद्धा ह्या कसबा मतदारसंघामध्ये लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याचा संदेश ज्या केसरीवाड्यातनं दिला तो केसरीवाडा ह्या कसब्यामध्ये देशाला दिशा देणारं नेतृत्व ह्या कसबा मतदारसंघाने दिलं त्यामुळे ह्या महान विभूती असणारा हा कसबा ही एक पावनभूमी आहे आणि ती स्वच्छ सुंदर आणि विकसित असली पाहिजे या दृष्टिकोनातून त्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून ही माझी नैतिक जबाबदारी मी स्वीकारतो आणि त्या दिशेने मी माझी पावलं टाकण्याचा ता मी प्रयत्न केला तीन महिन्यात त्याला बऱ्यापैकी यश हे आलेलं आहे आणि जे अजून आपल्याला ज्या पूर्णत्वाला जायचे त्याकरता अनेक गोष्टी करणं आवश्यक आहेत त्या दृष्टीकोनातनं मी काही पावलं उचललेली आहेत ती उचललेली पावलं आपल्यापर्यंत सांगण्याकरता जेणेकरून आता जे सव्वीस स्पॉट बंद झाले त्या ठिकाणी गाडगे बाबा जयंतीच्या दिवशी सव्वीस तारखेला आपण स्वच्छता नारायण अशा महापूजेचं आयोजन केले त्याच्यात आपण सर्व नागरिकांना सहभागी करून देणार जेणेकरून ह्याचा प्रचार प्रसार अजून होऊन बाकीच्यांची सुद्धा त्याच्यात सहभाग वाढावा हा एक प्रयत्न आहे जे विद्रुपीकरण फ्लेक्सनी होत ते माझ्यापासून मी सुरुवात केली की आजपासून मी कुठलाही अनधिकृत फ्लेक्स माझा लागणार नाही व माझा फोटो कोणाला लावून देणार नाही अशा दृष्टिकोनातनं माझा एक प्रयत्न आहे तिसरा विषय या मतदारसंघाच्या विकासाकरता जे चौदा मुद्दे माझ्या लक्षात आले ती चौदा कामं मी हो। मुख्यमंत्री साहेबांपर्यंत दिलेली आहे ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता व त्याचा पाठपुरावा घेऊन कसबा स्वच्छ सुंदर विकसित करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नात आपला सहभाग असावा आपलं सहकार्य असावं या आज घेतलेली उद्या वस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय काहीही कारण चालणार नाही आपल्या बातचीतच लग्न आहे आपण येणार असता हो हो भेटू आपण बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून हो ग पण मला एक सांग उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस सांगायची गरजच काय पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर को बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर एम जी रोड आणि सावेडी अहिल्यानगर